नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? SCOची म्हणजेच काय, शांघाय सहकार्य संघटनेची 25वी राष्ट्रप्रमुखांची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, सी फॉर चायना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यजमान देश कोणता आहे? तर चायना. 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान ही 25वी या ठिकाणी बैठक ऑर्गनाईज करण्यात आली होती, ज्याचे वर्तमानमधील या ठिकाणी अध्यक्ष होते 25व्या बैठकीचे शी जिनपिंग. या ठिकाणी जर 2025ची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, upholding the Shanghai spirit SCO on the move अशा प्रकारची थीम होती. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटच्या प्रश्नापर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विक्रम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 100% हा प्रश्न विचारला जाणार. या ठिकाणी PM Narendra मोदींनी याचं या ठिकाणी इनॉग्रेशनच्या वेळी या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे. क्लिअर? तर इंडियाज फर्स्ट, बरोबर, मेड इन इंडिया आहे बरं का, स्वदेशी बनावटीच्या चिपचं नाव काय आहे? विक्रम. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लगेच नवनवीन लेटेस्ट ज्या काय प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी हैदराबादमध्ये, भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आली तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे पहिले राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य गुजरात. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर तर जिंद सोनीपत. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा कोणत्या राज्यात तर दिल्लीमध्ये. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब या ठिकाणी मुंबईमध्ये. रेल्वेच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिले शहर वाराणसी. भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी वाराणसीमध्ये.
तर भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव आहे विक्रम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, वर्ल्ड पीस इंडेक्स, बरोबर, म्हणजेच जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 115वा क्रमांक आहे. कशामध्ये? जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये. पॉईंट लिहून घ्या, Institute for Economics and Peace द्वारा हे जाहीर करण्यात आलं. ज्याच्यामध्ये जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही जागतिक शांतता निर्देशांक आहे याच्यामध्ये अव्वल कोण आहे? अव्वल म्हणजेच प्रथम स्थान आहे आईसलँड देशाचं आणि तब्बल 2008 पासून हाच देश या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. 1 नंबरला आहे आईसलँड, 2 नंबरला आहे आयर्लंड, 3 नंबरला आहे न्यूझीलंड. जर टोटल देशांची यादी बघितली तर 163, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक आहे 115वा, पाकिस्तानचा आहे 144वा, तर रशिया हा सर्वात शेवटचा क्रमांकावरती आहे म्हणजेच 163. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? प्रश्न आहे निर्देशांकबद्दल. तर बाकीचे जे काही वेगवेगळे नवनवीन इंडेक्स या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेले आहेत त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, WEF world economic forum च्या जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये 131वा क्रमांक, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये 15वा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये 71वा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये 99वा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये 115वा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये 14वा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये 133वा, हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये 77वा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये 41वा, तर जागतिक शांतता निर्देशांक जसं की आपण आत्ताच पाहिलं 115वा आणि सर्वात लास्ट 163वा कोणत्या देशाचा आहे तर रशिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीमध्ये 10% आरक्षण दिलेलं आहे, रिझर्वेशन दिलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड राज्य सरकारने अग्निवीरांसाठी आपल्या सरकारी नोकरीमध्ये 10% रिझर्वेशन आरक्षण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, दिलेलं आहे. पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंडबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 9 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री, आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आरोग्यपचा या औषधी वनस्पतीचा शोध लावणारे कुट्टीमथन कानी यांचे नुकतंच निधन झालेलं आहे. तर ते कोणत्या राज्याला बिलॉंग करत होते? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केरळ या राज्याला बिलॉंग करत होते. 2-3 पॉईंट लिहून घ्या. कुट्टीमथन कानी हे केरळच्या कोट्टूर अगस्त्यवनम येथील चोनमपारा वस्तीतील आदिवासी समुदायाचे होते. त्यांनी आरोग्यपचा म्हणजेच ट्रायकोपस झेलॅनिकस या औषधी वनस्पतीचा शोध लावला. तिला जगासमोर आणण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती आणि या वनस्पतीचा वापर ऊर्जा आणि तग धरण्याची क्षमता यासाठी ओळखल्या जाणाऱ्या आयुर्वेदिक हर्बल औषध जीवनाच्या निर्मितीमध्ये वापरले जात होते. तर यांचं नाव काय होतं? कुट्टीमथन कानी यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर ते केरळ राज्याला बिलॉंग करत होते. ठीक आहे, केरळबद्दल लगेच आपण चर्चा करूया. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, भारतातील पहिली multi lane free flow MLFF tolling प्रणाली कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिली MLFF tolling प्रणाली म्हणजेच multi lane free flow tolling प्रणाली या ठिकाणी या राज्याच्या अंतर्गत लागू केली जात आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचे संसर्गाचे दुर्मिळ प्रकरण आढळलेले आहे. तर या अमिबाचे नाव काय आहे? अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर पर्याय क्रमांक सी लक्षात घ्या, नेग्लेरिया फाउलेरी. काय? नेग्लेरिया फाउलेरी असं या ठिकाणी या अमिबाच्या संस्कार जे काय संसर्ग आहे, दुर्मिळ प्रकरण आढळलेलं आहे, तर या अमिबाचं हे नाव आहे नेग्लेरिया फाउलेरी असं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने रुपे नेटवर्कवरती भारतातील पहिलं EMI आधारित असलेलं क्रेडिट कार्ड लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, युनिटी बँक, बरोबर. तर युनिटी बँकेने या ठिकाणी काय केलेलं आहे? EMI वरती आधारित असलेलं क्रेडिट कार्ड या ठिकाणी फॅसिलिटी सर्व्हिसेस या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, UAE मध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर दीपक मित्तल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर दीपक मित्तल असं त्यांचं नाव आहे. UAE मध्ये भारताचे पुढील अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट नवनवीन झालेल्या ज्या काय अपॉइंटमेंट्स आहेत, नियुक्त्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटरपदी कृशांगी मेश्राम यांची नियुक्ती. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सनचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन CEO Rajit Punani, IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, दिल्ली पोलीस आयुक्त बनले सतीश गोलचा आणि खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरलपदी TCA Kalyani यांची नियुक्ती. पुढचा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका अहवालानुसार ग्लोबल लाईफ वर्क बॅलन्स इंडेक्समध्ये सलग तिसऱ्या वर्षी कोणता देश प्रथम क्रमांकावरती आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, न्यूझीलंड हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो global life work balance index या इंडेक्समध्ये कंटिन्युअसली थर्ड टाइम या ठिकाणी प्रथम क्रमांकावरती आलेला आहे. पुढचा प्रश्न, रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी विमा लाभ वाढवण्यासाठी भारतीय रेल्वे आणि कोणत्या बँकेने अलीकडेच सामंजस्य करार केलेला आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, SBI bank आणि इंडियन रेल्वे, बरोबर. भारतीय रेल्वे आणि SBI bank या दोघांनी या ठिकाणी रेल्वे कर्मचाऱ्यांना वाढीव विमा लाभ देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. पुढचा प्रश्न, 2026ची जी काही बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे ती कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या शहराच्या अंतर्गत या ठिकाणी 2026ची बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आलेली आहे किंवा येणार आहे. 2025ची कोठे झाली? तर पॅरिस फ्रान्समध्ये. त्याच्यामध्ये अव्वल आलेला आहे चायना देश. चायनाने या ठिकाणी एकूण 6 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 2 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य. तर 2 नंबरला होता मलेशिया देश. मलेशियाने 2 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 1 सुवर्ण आणि 1 रौप्य. 7 नंबरला या ठिकाणी 4 देश होते, कॅनडा, फ्रान्स, इंडिया आणि इंडोनेशिया, बरोबर. तर चारही देशांनी या ठिकाणी 1 1 1 एकच पदके जिंकले आहेत आणि विशेष म्हणजे चारही देशांनी या ठिकाणी 1 1 1 1 कांस्य पदकच जिंकलेलं आहे, बरोबर. आपल्या प्यारा भारताचा 7वा क्रमांक होता, 1 पदक जिंकला आहे 2025च्या पॅरिस फ्रान्स या ठिकाणी झालेल्या बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आणि ते एकच पदक कोणतं होतं? तर कांस्य पदक होतं. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, मिचेल स्टार्कने अलीकडेच आंतरराष्ट्रीय T20 मधून निवृत्ती घेतलेली आहे, तर मिचेल स्टार्क कोणत्या संघाचा खेळाडू आहे? तर पर्याय क्रमांक ए, ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या संघाला तो बिलॉंग करतो. त्यांनी या ठिकाणी मिचेल स्टार्कने नुकतीच काय केलेलं आहे? तर रिटायरमेंट घोषित केलेले आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, CISFने अलीकडेच पहिले महिला कमांडो युनिट कोठे सुरू केलेलं आहे? मेघालय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश की मिझोरम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.